नवरात्रौत्सवासाठी कोल्हापूरचं अंबाबाई मंदिर सज्ज आहे. भाविकांसाठी दर्शन रांगा, ऊन पावसापासून बचावाची व्यवस्था, वाहनतळ ते मंदिर परिसरापर्यंत भाविकांसाठी एसी बसची व्यवस्था, पंधरा वाहनतळांजवळ चौसष्ट स्वच्छतागृह आणि मुबलक पाण्याची व्यवस्था असं सारं काही करण्यात आलेलं आहे. अंबाबाई मंदिर परिसरात महापालिका, पोलीस, आपत्ती व्यवस्थापन, देवस्थान समिती यांच्या संयुक्त भेटीत तयारी संदर्भात आढावा घेण्यात आला.
जवळजवळ एकशे वीस कॅमेऱ्याच्या माध्यमातून आपण पूर्ण गर्दीवर नियंत्रण ठेवतोय आणि त्यात आपण I I T मंडी आणि आपत्ती व्यवस्थापन कक्षामार्फत ए आयचा वापर करून घेतोय. दर्शन रांगेतून प्रवेश केलेला भाविक देवी फेस रीडिंग कॅमेऱ्यामार्फत देवीपर्यंत किती वेळात पोचतो ह्याचा आपल्याला ज्ञान होईल आणि ती रांग कुठं रेंगाळते, त्याला जास्तीत जास्त लवकर कसं दर्शनाचा लाभ होईल याविषयी आपण नियोजन करू शकतो.
यावर्षी आपण गर्दी व्यवस्थापनासाठी ए आयचा जो वापर करणार आहे त्याचे कंट्रोल रूमचं सुद्धा काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी अतिक्रमण काढणं असेल किंवा इतर जी काही व्यवस्था महानगरपालिकेमार्फत करायची आहे ती सुद्धा कामं झालेली आहेत. पोलीस प्रशासनाचं पूर्ण नियोजन गर्दी व्यवस्थापनाच्या दृष्टीने आणि लोकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने भाविकांचं सुरक्षित दर्शन व्हावं त्या अनुषंगाने झालेलं आहे. देशभरातून येणाऱ्या सर्व भाविकांचं स्वागत करण्यासाठी त्यांचं दर्शन चांगल्या पद्धतीने व्हावं, दर्शनाचा अनुभव चांगला राहावा या अनुषंगाने सज्ज झालेला आहे.